असो खयच्या ह्याच्यात राहता?
मुंबईत खायच्या एरियात.
एरियात.
दिव्या दिव्या सांगताय तर.
दिवा.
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 दिव्यात राहता. एसला की वेस्टला?
टेस्ला टेस्ला.
स्टेशनला राहतात.
नंबर 1 मास्तर काय सांगा माका, ह्यो पेपर गेली हो.
लिव.
मी लिहित ठेवलं.
थंय लिहित ठेवलं वाटवा झालं.
बोगदो संपलं तर पुढे काय आता?
परत मग गाव येतला.
पोलादपूर येतं.
हा.
पोलादपूर.
कोल्हापुरी.
कोल्हापुरी नाही.
कोल्हापुरी नाही.
अमोल शेठ उतरले आहेत चहा पिण्यासाठी.
दरवाजा ना.
बसता.
फोटो काढले.
डायरेक्ट तुका.
काय ग झुरी दुकान काय आहे?
होय वाज येतं काय बघ, होय वाज येतं का?
चल.
नाही येत?
नाही, चल पुढे.
एक टाइम बाहेर आहे.
मी तसं बघूनच ठेवते रे.
म्हणूनच त्याने केलेला आता, उगाच थोडी चांगलं ना.
आपल्या शूटिंगला ठेव्या काम नाही दारू खाल्यान की पाहते फसवताना मा फसवल्या म्हणून माका लय डोक्यात.
Fog fog fog.
आणि त्याच्या काळपणात पाचकळ बसला. अरे मास्तरा भाई बाका असं मारायचो, असं मारायचो, बास धावला. काय झालं? नको आहे म्हटलं शक्तिमान या.
शक्तिमान केलं.
शक्तिमान म्हणजे चोपल्या चांगलं.
तर मित्रांनो, आम्ही पोचलो असं आता धामणीत नाश्ता करूसाठी. नाश्ता वगैरे केला. तर या गाडीनं आता आपण इलाव. ला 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 ला. बाजूकच पेट्रोल पंप असा. एक नंबर नाश्ता असता. कधीतरी इलाज तरी यावं. थोडेसे रेट जास्त असत पण क्वालिटी आ.
नाही नाही.
हे बघ, तुमचं खूप खूप आधी तशी खोपी पाठव.
दिसतं का भैया? पुलावरतून दिसतली हो.
नाही, पुलावरून दिसते ना.
हो, मोबाईल नाही रे.
गेली.
दिसतं का?
ऐकून ना.
काय?
गेली रे.
प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्म आहे बी
हे बघ, आता स्टेशन येतं बघ. आता काय स्टेशन?
हा बघ, हा खेड खेड स्टेशन ती बघ आता.
हां, ह्या स्टेशन आहे ना?
हा, खेड खेड खेड
स्टेशन स्टेशन आता.
हां,
खेड.
स्टेशन.
खेळ या.
हा, खेड. हो, वाच बघ, खेड रेल्वे स्टेशन. वाचलं?
तो ह्यो काय?
महाड महाड खेड रेल्वे स्टेशन.
महाड नाही, महाड पुढे राहू.
महाड पुढे हा.
त्या मधला खेड रेल्वे स्टेशन आहे.
स्टेट केलं खेड रेल्वे स्टेशन आहे. मुंबई मुंबईत खरं येईल खरं राहता.
जरा
नाही नाही, घरात असं विषय नाही, म्हणजे असं खायच्या ह्याच्यात राहता.
मुंबईत खायच्या एरियात.
एरियात.
दिव्या दिव्या सांगताय तर अजून.
दिवा.
दिवा.
दिवा. दिवे
दिव्यात राहता. एसला की वेस्टला?
टेस्टला टेस्टला एसला वेस्टला ना.
स्टेशनला राहतात. स्टेशनलाच राहतात.
वेस्टला.
काय माहिती नाही बाबा, ईस्टला होता की
नाही, एसला का वेस्टला नाही रे.
विचारून घेते का, पूर्वेक राहता का पश्चिमेक राहता विचार.
हे एवढाच विचारायचा आपण.
हा, ईस्ट वेस्ट आपण म्हणायचा ना.
वेस्टला वेस्टला काय सांगायचं?
आपण म्हणायचं ना.
तू थंय इस्टला विस्टला करीत राहशी.
खेडला सांगितलं वेस्टला म्हणून, वेस्टला सांगितलं तू काय जातलं.
हो, तापड कळा खावा.
हो.
थंय इस्टला फिस्टला करीत राहशी. आपल्या पूर्व पश्चिम आपण मराठी माध्यमात शिकलेले आहोत, त्यामुळे मराठीत.
तू सायन्स शिकलेस म्हणून.
तू सायन्स शिकलं की नाही?
मी सायन्स शिकलो ना. हो.
विज्ञान नाही शिकू.
विज्ञान नाही, सायन्स सायन्स. विज्ञान नाही शिकाय, सायन्स शिकाय.
विज्ञान शिकत ना, म्हणजे त्यावेळी विषयच नाही तू विज्ञान.
विषय विज्ञान होतो.
विज्ञान म्हणजे काय माहिती आहे सगळ्या विषयात.
मग पण सायन्स शिकलं.
पण सायन्स झाल्याच्या नंतर मी भूगोल शिकलो, त्याच्यावर माझा गोंधळ झालो ह्यो.
झाला.
म्हणून तू धोंडे फोडीत राहू.
म्हणून ते थोडे पुढेच राहले.
म्हणजे तू विज्ञान शिकलच नाही, सायन्स शिकलं.
अरे, सगळ्या विषयाची मिळून त्याची एक वही होती.
सायन्स नंबर 1 मास्तर काय सांगा माका, ह्यो पेपर गेली हो.
लिहू
काय लिह थंय लिहित एवढं वाटोळा झाला का?
मी लिहित राहिलो. वाटलं झाला.
नाही तर आज काही पोचलं असतं.
आता खरं असं असतो हा.
मग पेपर लिहिलंच नाही, वाटोळा गेलं.
त्या याक लावलं असतं तर मग ह्या केलं नसतं होतं.
आज मास्तर झालं असतं माझं.
हा,
मग
आज तू मास्तर झाला असता की नाही?
मी मास्तर झाला असतं.
मास्तर खुळं होतो तुझं.
मास्तरच पाडा खाय.
मग
काय सांगणार?
मास्तराचं नाव सांग जरा.
मास्तराचं नाव सांगता नाही कधी बघलं बघा मला माझ्या नावाची भाऊ भाऊ करता. हा, मग पुढे काय आता?
परत मग गाव येतला.
पोलादपूर येतं.
हा, पुरी.
पोलादपूर. पोलादपूर.
पोलादपूर
कोल्हापुरी नव्हे.
कोल्हापूर.
कोल्हापूर, कोल्हापूर.
कोला म्हणजे
पो पो प प.
कोल्हापूर, कोल्हापूर.
अरे कहना क्या चाहते हो?
पोलाद, पोलाद.
पोलाद.
पूर.
कोल्हापूर.
पूर.
पूर.
हा.
कोल्हापूर.
हा, तेव्हा पूर इल्लो, पण त्याका पोलाद भावान गेला.
हा, हा.
काय?
तेव्हा पोलाद, पोलादपूर.
हा, पोलाद नाव.
हा.
पोलादपूर.
हा.
हा, कोल्हापूर.
हा, ठीक आहे.
बरोबर.
हा, ठीक आहे.
झाला, विसरलो विसरलो.
हा, ठीक आहे. चल, ठीक आहे.
या या नाव वाच आता, आता नाव वाच.
पेट्रोल भरा.
पेट्रोल.
महाड, महाड.
नाही नाही, या वाच.
काय? हा, या बघ.
काय हा?
गवळणवाडी.
बरोबर वाचलं.
जवळ गवळी वाडी होता.
हा, गवळण.
गवळवाडी.
काय तू अमोल.
करा नाही काय तू काहीतरी ते का बाबा पुढेच राहूनच काम सांगा. धमाक झाला नाही.
हा, मग दाखवते तुका काय काय येतं पुढे तर.
महाडच्या नंतर
पनवेल.
फुल ते का कोसळला तर दाखवा महाडचा.
आता काय कोसळलं काय माहिती आहे ना, एसटी किती
महाडच्या या
गाणं माहिती आहे ना आता?
गाणं.
हा.
त्याका चौदार तळे दाखव.
म्हणजे माका
चौदार तळे.
14 तळा, तळा ना मोठा.
काय चौदार तळे, चौदार तळे.
चौदार तळे म्हणजे माहिती? चौदार तळे माहिती आहे तुका काय
14 तळे.
चौदार,
आता?
14 माहित माका.
चौदार नव्हे, चौदार.
होय आता.
असा म्हणजे नावान माहित, म्हणजे असा बघले नाही मी अजून. महाडाच्या हा आपेडेक फाटा.
या बघ काय ह्या काय आवाज. बरोबर.
शुद्ध शाकाहारी मालवणी हॉटेल.
मराठी बरोबर वाटतंय.
हा, आपाडे
म्हणा की आपण म्हटलं ना म्हणा की बोर्ड, गाडीची बोर्डा बिडा वाचून येत नसतं.
हे ना, शिकता शिकताच शाळा सोडल्यानंतर करतो.
सासरवाड कर.
हा.
सासरवाड कर तुझी.
पूर्व.
कुरळे तकडे
कोळील कॅन्डी.
माहिती.
Hotel green park. Okay.
पण दारू व्यायाम काय नाही ना. होय,
बरोबर.
वातावरण ना.
वातावरण बरोबर.
गावात 50 वर्ष जगलंस ना तर हे 40 वर्ष जगतलं.
तीच का?
तर आपण पोचलो आहोत विक्रोळीला. बघूया पुढचं काही आहे ते. आता जस्ट इलाव विक्रोळी ईस्ट कन्नमवार नगर 2. तर टॉवर बघा तुम्ही आणि इकडे आपलो हॉल असा. तर याच्या आतमध्ये आपल्या डेकोरेशन करूचं, आतमध्ये आणि बाहेर पण. बघूया, आधी पहिला येऊया, आधी पहिला फ्रेश बिश होऊया, नंतर जरा तुमच्याशी बोलूया थोडं वेळ. सामान काढता अमोल, मी नंतर करतो. चल अमोल, केस बीस कापल्या ना आल्या आल्या, तर आम्ही जरा बसलेलो जरा टाइमपास करत.
टाइमपास करू आहे.
आता अमोल मस्तपैकी झालो चिकनो पोरगो.
रात्री माझ्या टाइमपासच करू जरा.
आपला जो हॉल आहे त्याच्या वरच्या मजल्यावरती अजून एक हॉल आहे आणि बाजूलाच बिल्डिंग बघू शकतास तुम्ही, गुरुकृपा परम. आम्ही न्यायला आलो आहे गादी झोपण्यासाठी. तर इकडे आता सध्या तुम्ही बघताय दहीहंडीची प्रॅक्टिस चालू असा. तर इकडे ते पोरगे जमले असत, तर दहीहंडी थर लावण्याची प्रॅक्टिस इकडे चालू होता दर रात्री, म्हणजे रोज रात्री होणार. आपल्या उद्या पण बघू भेटत. तर मित्रांनो आता आम्ही जातालो जीव, आम्ही जेवतालो आणि मग झोपणार. तर मग चला, ह्यो आपलो मुंबईत आल्यापासून म्हणजे गाव ते मुंबई परत एकदा आपलो ह्यो नवीन व्हिडिओ असा. तर मग सगळ्यांका माझ्याकडनं गुड नाईट. तर आपण भेटूया उद्या सकाळी, म्हणजे उद्या सकाळी असं नाही, उद्यापासून त्या काम होईल आपल्या ह्या सेटवरती बघू भेटत, आपण त्या शूट करणार. तर मग चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर करू विसरू नका. आपल्या चॅनलला तुम्ही कोण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको. चला टाटा आणि बाय बाय.